विशेष गुन्हे शाखेचे भगवान जाधव यांना मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे दिनांक 22 मार्च रोजी पळसे आशीर्वाद नगर, नाशिक रोड येथे वरिष्ठांच्या आदेशाने सापळा रचून योगेश प्रल्हाद आहेर, वय वर्ष 39, राहणार एकलारा रोड, मगरमळा, रेल्वे स्टेशन गेट जवळ, नाशिक रोड याच्याकडून 43,000 रुपये किमतीचे पिस्टल व जिवंत काडतुसे विशेष गुन्हे शाखेच्या पथकाने हस्तगत केले आहेत. त्याच्या विरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या आदेशानुसार गुंडा विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हेमंत नागरे, दिलीप सगळे, भगवान जाधव, रंजन बेंडाळे, किशोर रोकडे, गणेश भांबरे डंबाळे, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, रवींद्र दिघे, दत्ता चकोर, अनिरुद्ध येवले, बाळासाहेब नांद्रे, चंद्रकांत बागडे, चारुदत्त निकम, राऊत, विठ्ठल चव्हाण या विशेष पथकाने ही कामगिरी बजावली आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.